नमस्कार मंडळी मंडळी मे आणि जून महिन्यात परत एकदा अवकाळी पावसाने शेती पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या हातात आलेलं पूर्ण पीक निघून गेलं. यामध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या पिकाचं नुकसान झालं, किती हेक्टरचं नुकसान झालं आणि एकंदरीत जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप केली जाऊ शकते, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात अशी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असेल तर या साईडला काळ किंवा पांढरा सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं, यामध्ये फळपिकं असतील, कडधान्य पिकं असतील, भाजीपाला पिकं असतील इत्यादी पिकाचं शेती पिकाचं नुकसान झालं. यामध्ये पालघर जिल्ह्यात सातशे शहाण्णव हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये केळी, जांभळून, आंबा, भात, चिक्कू इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर रायगड जिल्ह्यात बेचाळीस हेक्टरचं नुकसान झालं, आंबा या पिकाचं नुकसान झालं. आणि त्यानंतर ठाणे जिल्ह्यात आंबा या पिकासाठी सत्तेचाळीस हेक्टरचं नुकसान झालं. त्यानंतर रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्यात आठ हेक्टरचं नुकसान झालं आंबा या पिकाचं. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाच हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये आंबा, काजू, केळी, भुईमूग आणि कलंगड, भात आणि भा त्यानंतर भात इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात सहा सहा हजार नऊशे सत्याहत्तर हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये बाजरी, मक्का, डाळिंब, आंबा, कांदा. त्यानंतर धुळे जिल्ह्यात सहाशे पंचेचाळीस हेक्टरचं नुकसान झालं, बाजरी, मक्का, कांदा, पपई आणि केळी. त्याचबरोबर जे काही इतर जिल्हे, त्या इतर जिल्ह्याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. यामध्ये नंदुरबार जिल्ह्यात एकशे एक्केचाळीस हेक्टरचं नुकसान झालं, बाजरी, कांदा आणि केळी. अहिल्यानगर जिल्ह्यात दहा हजार सत दहा हजार सदतीस हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये बाजरी, कांदा, भाजीपाला, चिक्कू, आंबा. आणि पुणे जिल्ह्यात सहाशे अठ्ठ्याहत्तर हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये आंबा, मका, कांदा, भाजीपाला. सोलापूर जिल्ह्यात चार हजार बावीस हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये केळी, आंबा, डाळिंब. त्यानंतर सात सातारा जिल्ह्यात एकशे चार हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये आंबा का आंबा, कांदा आणि डाळिंब. त्यानंतर सांगली जिल्ह्यात अठ्ठेचाळीस हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये आंबा, डाळिंब, भुईमुग, पपई, भाजीपाला. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात नऊ नव्याण्णव हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये केळी, आंबा, भात, भुईमुग, त्यानंतर भाजीपाला पीक आणि उडीद इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर जळगाव जिल्ह्यात चार हजार त्रेपन्न चार हजार पाचशे अडतीस हेक्टरचं नुकसान झालं, यामध्ये मका, ज्वारी, भाजीपाला, बाजरी, कांदा.
त्यानंतर केळी, आंबा, पपई. त्यानंतर लातूर जिल्ह्यात नऊशे सत्तावन्न हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये भाजीपाला, त्यानंतर तीळ, मूग, केळी, भुईमूग. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात चारशे आठ चारशे ऐंशी हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये भाजीपाला, केळी, आंबा, भुईमूग, पपई. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भाजीपाला पिकाचं नुकसान झालं. केळी, आंबा, भुईमूग आणि पपई इत्यादी पिकाचं नुकसान झालं. यामध्ये जालना जिल्ह्यात सतराशे एकतीस हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये पपई, केळी, बाजरी, भाजीपाला. त्यानंतर बीड जिल्ह्यात पाच हजार चारशे पन्नास हेक्टरचं नुकसान झालं. त्यामध्ये केळी या पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर परभणी जिल्ह्यात चारशे दोन हेक्टरचं नुकसान झालं केळी या पिकाचं. त्यानंतर नांदेड जिल्ह्यात सात हजार हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये केळी, ज्वारी आणि तीळ इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यात चौसष्ट हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये केळी आणि आंबा या पिकाचं. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात चौदा हजार दोनशे सोळा हेक्टरचं नुकसान झालं, सर्वाधिक नुकसान झालं. यामध्ये उडीद, मूग, मका, पपई, कांदा, भाजीपाला आणि केळी इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात चौदा हजार तीनशे चोवीस हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये मूग, कांदा, ज्वारी, केळी, संत्रा इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर अकोला जिल्ह्यात चार हजार चारशे पन्नास हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये कांदा, लिंबू, ज्वारी, तीळ, भुईमुग, मूग, उडीद, केळी, पपई इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात दोनशे नव्वद दोनशे नव्वद हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये मूग, भुईमुग, त्यानंतर केळी, ज्वारी, पपई, भाजीपाला. त्यानंतर वाशिम जिल्ह्यात दोनशे बाव दोनशे चोवीस हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये मूग, उडीद, भुईमुग, केळी, आंबा, लिंबू इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर वर्धा जिल्ह्यात चारशे पंचवीस हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये तीळ, भाजीपाला, संत्रा, केळी, पपई. त्यानंतर नागपूर जिल्ह्यात सत्त्याण्णव हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये भात, संत्रा, मोसंबी, भाजीपाला. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात एक हजार आठशे आठशे पासष्ट हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये मका, धान धान त्यानंतर भाजीपाला, फळपिकं. त्यानंतर भंडारा जिल्ह्यात एक हेक्टर पाचशे चोवीस हेक्टरचं नुकसान झालं. त्यानंतर भात आणि त्यानंतर इतर फळपिकं. त्यानंतर गोंदिया जिल्ह्यात एक हजार पंचेचाळीस हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये भात, भाजीपाला, त्यानंतर केळी इत्यादी पिकाचं नुकसान झालं. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात नऊशे ऐंशी हेक्टरचं नुकसान झालं. यामध्ये भात, मका, आंबा आणि इतर जे काही भा फळपिकं असतील त्या फळपिकाचं नुकसान झालं.
आता जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही जिथे जे काही शेत हेक्टरचं आणि ज्या ज्या जिल्ह्यात जवळपास चौतीस जिल्ह्यात या शेती पिकाचं नुकसान झालं आणि चौतीस जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची अपेक्षा आहे. कारण तर ज्या पद्धतीने शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर पेरणीचे दिवस सुद्धा जवळ आलेले आहेत. शेतकऱ्यांना परत एकदा पैशाची अडचण आहे किंवा शेती पिकाचे जे काही उत्पन्न असेल ते सुद्धा घटलेले आहे आणि जे काही सोयाबीन असेल, कापूस असेल या पिकाला सुद्धा भाव नव्हते. याच्यातून शेतकऱ्यांचं पहिलेच कंबरडं मोडून गेलेले आहे आणि आसमानी संकटात परत एकदा शेतकरी कुठेतरी संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांना सुद्धा आता अपेक्षा आहे लवकरात लवकर नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप करण्यात यावी. अशा पद्धतीची जे काही शेती असेल किंवा कृषी विभाग असेल त्यांच्या माध्यमातून शेती पिकाची पंचनाम्याचा जो काही डाटा असेल तो राज्य सरकारला पाठवण्यात आलेला आहे. आणि याच्या संदर्भात जे काही राज्य सरकार असेल तो नेमका निर्णय कधी घेतो आणि जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती यापूर्वी सांगितली होती की हे तेरा हजार सहाशे रुपये हेक्टरप्रमाणे देऊ, परंतु याला सुद्धा आता कात्री लावण्यात आलेली आहे. नेमके शेतकऱ्यांना जे काही अनुदानाची रक्कम असेल ती हेक्टरी अनुदानाची रक्कम किती मिळते आणि कधी मिळते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर जर काही नवीन अपडेट आलं, नुकसान भरपाईच्या संदर्भात काही जी आर करण्यात आला आणि पैसे वाटप कधी केली जातील या संदर्भात काही माहिती आली तर नक्कीच या चॅनलच्या माध्यमातून अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.